Mauli Majha चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या राज्यातील ठळक घडामोडी.
जय जय रघुवीर समर्थ, जय सद्गुरू. माझं नाव यशवंत विठ्ठल पवार उर्फ माऊली, जनहित सेवा संस्थेचा संस्थापक अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, जिजाऊचं देणं कार्यकारी संपादक रूप, mauli majha चॅनेलचा संस्थापक. आपणापुढे व्हिडिओ धार्मिकतेची सादर करण्याच्या हेतूने प्रवचन बोधरूपाने आणि सद्गुरू वाणीने बोध सादर करत आहे. आषाढी एकादशी निमित्त पंढरपूर सद्गुरू विठोबा रखुमाईच्या दर्शनाला वारकरी पंथ आणि विठोबा रखुमाईच्या मातेच्या दर्शनासाठी उत्तमात उत्तम भक्त आषाढी एकादशीला मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रातना दिंड्या पंढरपूरला ह्या आषाढी एकादशा दिसा निमित्त जात असतात. अलोट गर्दी, अलोट भक्त ह्या महाराष्ट्रामध्ये पांडुरंगाच्या दर्शनासाठी नामाच्या गजरात जणू काय ही गगनातच ह्या दिंडीच्या निमित्ताने घुमत असलेल्या ह्या दिंड्या आनंदाच्या डोहात बुडून नाम करत करत पंढरपूरला ह्या आषाढी एकादशीला दिंड्या पोचत असतात. भक्ती अलोट आहे. देव जवळी जवळी भेट नाही जन्मवरी, अशा भगवंताच्या दर्शनासाठी तीर्थरूप पांडुरंगाच्या दर्शनाचा लाभ त्या तीर्थयात्री पोचल्यावरतीच सर्व काही प्राप्त होतं भक्तांना. असे अलोट माता, भगिनी, बंधू असे वारकरी भक्तजण पंढरपूरची यात्रा करत असतात. तो अलभ्य लाभ काही शब्दात मी आपणापुढे सादर करतो. पूर्वजन्मीची पुण्याई असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते. आनंदीहून निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान आणि मुक्ता ही चार भावंड पहिल्यांदा ज्यावेळी पंढरपूरला आली त्यावेळी विठोबांचं दर्शन घेताना त्यांना खूप आनंद झाला. या आनंदाचं वर्णन करताना शेजारी उभ्या असलेल्या मुक्ताला ज्ञानदेव म्हणाले, रूप पाहता लोचनी सुख झाले ओ साजनी. मुक्ताला ते कौतुकानं साजनी म्हणत आहेत. त्यावर मुक्तानं विचारलं, दादा, विठोबांचं रूप पाहून तुम्ही सुखी झाला तर इतर लोकांना विठोबाचं दर्शन घेतल्यावर सुख का मिळत नाही? तुम्ही म्हणता तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, तसं इतर लोकांना का वाटत नाही? त्यावर ज्ञानोबा म्हणाले, मुक्ते बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी. अंग मुक्ता, पूर्वजन्मीची पुण्य असेल तरच ईश्वराची आवड उत्पन्न होते. म्हणजेच नीती, धर्माचे आचरण, ईश्वराची उपासना आणि शुद्ध मनाने जीवनाची वाटचाल केली असेल तरच या जन्मी ईश्वराची आवड उत्पन्न होईल. तुला सांगतो, सर्व सुखाचे आगर हा विठोबाच आहे. हा विठोबाचा केवळ मूर्तीच नसून चराचरात भरलेला आहे. हा अनुभव ज्ञानेश्वरांनी घेतलेला. त्यावेळी ते म्हणतात, आजी आजो आजी सोनियाचा दिनू, वर्ष अमृताचा धनू, हरी पाहिला रे पाहिला रे. हे सुख काय आहे याची आपल्याला कल्पना नसते. तुकारामांना हा अनुभव आला त्यावेळी त्यांनी अभंग लिहिला, आनंदाचे डोही आनंद तरंग. नामदेवांना अनुभव आला त्यावेळी त्यांनी अभंग लिहिला, सुखाचे हे सुख श्री हरिमुख, पाहता भूक तान गेली. संत अमृतराय म्हणतात, आजी मी ब्रह्म पाहिले, अगणित सुरंगण वर्णिती जाशी, कटिकर नट समण चरण विठेवरी. संत सेना महाराज म्हणतात, जाता पंढरीशी सुख वाटे जीवा, आनंद केशवा भेटताची. आपण पाहतो सर्व संतांना विठोबांना विठोबाला पाहून खूप आनंद होतो. असा आनंद आपल्याला मिळण्यासाठी ज्ञानेश्वर महाराज आपल्याला सांगतात, संतांचे संगती मनोमार्ग गती, अकलावा श्रीपती येणे पंथे.
संतांची संगत, त्यांचे ग्रंथ यामुळे मन निर्मळ होते आणि मन निर्मळ झाले की ईश्वराची आवड उत्पन्न होते. म्हणून तुकाराम महाराज म्हणतात, काय वाणू मी या संतांचे उपकार, मज निरंतर जागविती. काय स्थिती असेल या संतांची असं म्हणतात. ब्रह्मानंदी जीव होईल वेडा की पिसा. शेवटी म्हणावेसे वाटते, संत संगत देई सदा. हे गोड मुखी सद्गुरूंचे बोध आपणापर्यंत या ध्येयरूपी सादर करत आहे. ह्याच देही याच डोळा पाहावा आपला कर्माचा सोहळा. म्हणून एकादशी, आषाढी एकादशी निमित्त हा गगनात मावेनासा आनंद वारकरी पंथाना हा एक आनंदाचा आनंदमय महिना महिना दोन दोन महिने वारीच्या निमित्ताने चालत जातात, नामघोष करत जातात. काय हा सोहळा आहे ह्या भूमीवरचा, ह्या भारत देशातला. गुण गावं तेवढं थोडंच. ह्या भक्तीमध्ये अनंत वारकरी संप्रदाय तल्लीन होत असतात. अनेक माता रखमाईचे आणि पांडुरंगाचे अनेक भक्त विलीन होत दर्शनाचा लाभ घेत असतात. म्हणून म्हटलंय, ह्याच देही याच डोळा पाहावा आपल्या कर्माचा सोहळा. म्हणून ज्ञानेश्वरी अनेक बोधरूपी सांगते, आपण नेहमी भक्ती मार्गात असावं एवढं बोलून सद्गुरुचरणी जे बोध काय आपण वधून घेतले ह्या मायाकडून ते सर्व आपल्या चरणी समर्पित. जय सद्गुरू.
अशाच प्रकारच्या व्हिडिओज पाहण्यासाठी mauli majha चॅनलला सबस्क्राईब करा व बाजूचे बेल आयकन दाबायला विसरू नका.